नमस्कार, Garudzep News आपलं स्वागत आहे. महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासन अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना पाचोरा गट यांच्या पुढाकाराने पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा येथे ग्रामपंचायत कार्यालय परिसरात बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आला. या मेळाव्यात पाचोरा गटातील सर्व अंगणवाडी सुपरवायझर, सेविका, मदतनीस, गावातील सर्व आशाताई आणि ग्रामपंचायत यांनी सहभाग घेतला होता. गटातील प्रत्येक अंगणवाडी सेविकांनी आपापल्या पद्धतीने माता, पालक आणि बालगोपालांना विविध प्रकारचे स्टॉल आणि माहिती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. विविध प्रकारच्या जुन्या आणि आधुनिक खेळांद्वारे लहान बालकांची बुद्धी विकसित होऊन त्यांच्यात मानसिक आणि शारीरिक वाढ होत आहे ह्या दाखवण्याचा त्यामागे प्रयत्न करण्यात आला. गर्भधारणेपासून मातांनी घ्यायची काळजी ते बालकांच्या किशोरी वयापर्यंतची अनेक प्रकारची माहिती या मेळाव्यात प्रदर्शित करण्यात आली होती. अंगणवाडीत शिकणारे लहान बालके, पालक, माता आणि कर्मचारी यांनी अतिशय उत्साहपणे ह्या मेळाव्यात भाग घेतला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच सौ सुनिंदा क्षीरसागर यांनी केले. अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. मंचावरील सरपंच सौ सुनिंदा क्षीरसागर, सरपंच सुमी सावळे, सदस्य सौ चंद्रकला झेलवार, सौ पुष्पाताई देशमुख, अंगणवाडीच्या Magar madam, Kotwal madam, Kailasappa, B D Patil sir, B R Mahajan sir, Vasant Patil, Rahul Badgujar, Ajay Teli, Antim Mahajan, Nana Sarkar आदी मान्यवर हजर होते. मेळाव्यात लावलेल्या सर्व स्टॉलबद्दल आणि स्वतःच्या अंगणवाडीबद्दल सेविकांनी माहिती दिली. तसेच सर्व मान्यवरांनी ह्या सगळ्या स्टॉलला भेट देऊन खेळांचा आनंद लुटला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने बी आर महाजन सर आणि बी डी पाटील सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आज पालक मेळाव्याचे आयोजन ह्या हेतूने केलं होतं की पालक मेळाव्यामध्ये मेंदूचे जाडे, जे लहान वयातच मेंदूचं जाडं हे बालकांचं विणलं जातं, त्यांचा सर्वांगीण विकास होण्याकरता मेंदूचं जाडं, तसेच भविष्याचे झाड, भविष्यात ही आपली किशोरवयीन मा मुलगी तर ती स्तनदा माता होईपर्यंत आणि बाळ शंभर दिवसाचं होईपर्यंत त्या बालकाचा जो विकास होतो त्या आधारावर ते भविष्याचे झाड हे आहे. तसेच मुलांना आम्ही पाण्याचे खेळ, तर पाण्याच्या खेळामधनं सुद्धा बालकांचा विकास होऊ शकतो. तसेच आम्ही सापशिडी तयार केलेली आहे, तर ते सापशिडीमधून मातांना एवढं संबोध संबोधता येतं की आपण ज्याप्रमाणे आपली घरची सापशिडी खेळतो त्यानुसार बालकाचे बालकाच्या आयुष्याची सुद्धा सापशिडी होते. का तर ते आपल्या दुर्लक्षामुळे होतं. आपण बालकाला ज्या सापशिडीप्रमाणे आपण खेळतो त्यानुसार बालकाला आपण खेळवलं किंवा मग बालकाचा विकास केला तर बालक हे सुज्ञ नागरिक होऊ शकतं. तसेच बाहुलीघर, बाहुलीघरातनं आपण सांगू शकतो की आज आपले जे उपकरणं आहेत घरातील, तर ते घरातील उपकरणं आपण बाहुलीघरामध्ये ठेवलेले असतात, ते खेळणी असतात. पण मग त्या खेळण्यांमधून बालकांचा विकास होऊ शकतो. खेळण्यामध्ये बालकाला आपण फ्रीज ठेवलं, मिक्सर ठेवलं तर बालक या वस्तूंचं ज्ञान पण होतं आणि कशाकरता आई घरात ती वस्तू वापरते तर ते वापरण्याबद्दल सुद्धा मुलांना माहिती होते. त्याचा शब्दभरणा हा वाढत जातो. आपण त्यांना म्हटलं फ्रीजमध्ये आई काय ठेवते, मुलांनी ते फ्रीज घरी पाहिलेलं असतं आणि शाळेमध्ये ती आपण फक्त एखादी वस्तू फ्रीज फ्रीजचं चित्र किंवा वस्तू दाखवली तर ते बालक सांगतं फ्रीजमध्ये आई दूध ठेवते, दुधासोबत आईने केळं पण ठेवली होती पण केळांचा वास येतो मॅडम, अशी मुलं सांगतात. का तर ते मातेने म्हटलेलं असतं कधीतरी की नाही केळं ठेवल्यावर दुधाचा वास येतो फ्रीजमध्ये, म्हणून फ्रीजमध्ये केळं ठेवायची नाही. मुलं आम्हाला सांगतात शाळेत, आपण जर त्यांना विचारलं तर ते सांगतात आम्हाला की नाही माझ्या आईने असं सांगितलं होतं. मग फ्रीजमध्ये काय ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपण त्या फ्रीजचा वापर हा सर्रास करतो, तर फ्रीजचा वापर हा करणं सुद्धा चुकीचं आहे, कारण की त्याच्यामुळे आपण दोन दोन दिवस ते भाजीपाला वगैरे सर्व ठेवतो. पण आज आपल्या भारतामध्ये सर्व काही हे ताजं आणि चांगलं मिळतं. हे फ्रीज वापरणं हे मी चुकीचं म्हणते, कारण की फ्रीजमुळे आपल्याला मुलं थंड पदार्थ खातात, त्याच्यामुळे मुलांना सर्दी होते, खोकला होतो आणि पोरं शाळेमध्ये येतच नाही. हिवाळ्याच्या दिवसामध्ये ते मुलांची संख्या कमी होते, कारण पालक हे फ्रीजमध्ये काहीतरी ठेवतात आणि पोरांना थंड खाण्याची आवड असते, तर आपण फ्रीजचा वापरही कमी केला पाहिजे. तसेच बालकांना मायेचा घास हा आमचा आजच्या कार्यक्रमाचा, तर बालकाला आपण जे खाऊ घालतो, आई काय करते आता सध्या तेच चालू आहे, मोबाईल देते मुलाच्या हातात, घे भाऊ मोबाईल घे मी तुला खाऊ घालते. मुलगा तो मोबाईल मोबाईल पाहतो आणि खातो, तो दोन घास खातो, इकडे तिकडे पाहतो. पण आज बालकाला आपल्याला मायेने खाऊ घालायची गरज आहे. आपण आईच्या आपल्या आईच्या पदरामध्ये आपण किती वेळ खेळलो हे आपल्याला आठवतं, पण आज आपण तो पदर बालकाकरता मोकळा केला पाहिजे. मुलाला आपण त्या पदरामध्ये खेळू द्यायला पाहिजे. आपण ते करत नाही. का करत नाही? कारण मोबाईल आले आहे, मोबाईल दिला तर आपलेही कामं होतात आणि मुलगा बी शांत बसतो. पण ते शांत बसल्यामुळे मुल मुलांचं नुकसान होतं, बालकाचं नुकसान होतं आणि मुलगा सारखा तो मोबाईल पाहत राहतो. आपण त्याला कधी मांडीवर घेऊन असं चार घास प्रेमाने आपल्या आई आपल्याला जवळ बसून खाऊ घालायची हे आपल्याला आठवतं, पण आपल्या आपण ते मुलांना खाऊ घालत नाही. त्याच्यामुळे मुलांना दृष्टीदोष होत आहेत, मुलांना दिसायला प्रॉब्लेम येतो किंवा मग मुलं हे फक्त दुकानावरील खाद्यपदार्थ खातात.
कुरकुरे कुरकुरे हा पदार्थ खूप आवडत आहे, पण त्या कुरकुरांमुळे मुळे मुलांची पचनशक्ती कमी होते. मुलांना मुलांना आपण ते खाऊ घालतो, त्याच्यामुळे मुलांना ते खाल्ल्यानंतर मुलांची पचनशक्ती कमी होते आणि मुलांचा मुलांचं कुपोषित होण्याचं प्रमाण वाढतंय. तर ते प्रमाण कमी व्हावं यासाठी आपण बालकांना मायेचा घास या त्यांना खाऊ घातला पाहिजे. त्यांना मांडीवर जवळ घेऊन प्रेमाने गोष्ट वगैरे सांगून मुलांना प्रेमाने खाऊ घातलं पाहिजे. हा तर आम्ही मुलांना मुलांचं कुपोषण कमी व्हावं आणि मुलांना अंगणवाडीत उपस्थिती जास्त व्हावी यासाठी आम्ही आजचा कार्यक्रम हा आयोजित केलेला होता आणि ग्रामस्थांनी त्यांना खूप खूप सारा प्रतिसाद दिला. आभार मानू त्या.
सर्व अंगणवाडीच्या सेविका मदतनीस आणि बालगोपाल आणि त्यांचे उपस्थित सर्व पालक भगिनी बंधू, आज आपण इथे कार्यक्रमाची सुरुवात केली ती अहिल्याबाई होळकर आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने. आजचा दिवस मला वाटतं रमाताई आंबेडकरांची जयंती देखील आहे, तर मी रमाबाई आंबेडकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून माझ्या कार्यक्रमाला, माझ्या भाषणाला दोन शब्दांना सुरुवात करतो. खरं म्हणजे आता सगळ्या गोष्टी बोलणार मी. खरं म्हणजे कार्यक्रमाची सुरुवात ही कार्यक्रमाच्या शेवटी होते, कारण दहा ते अकरा हा कार्यक्रमाची वेळ मला दिली होती. मी दहाला शार्प इथे हजर होतो. अकरा दहाला आपण कार्यक्रमाचा बॅ म्हणजे सुरुवात आपली अकरा दहाला झाली, म्हणजे याचा अर्थ कार्यक्रम संपल्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात, लग्न लागल्यानंतर आपण फक्त जेवणाला गेलो असा प्रकार तो झाला, तो व्हायला नको. दुसरी गोष्ट आणखी एक नजरेसमोर आली, ती पस्तीस, आता पाच सात पालक स्त्रिया ज्या आहेत भगिनी त्या उठून गेल्यात, पण पस्तीस स्त्रिया मोजून पालक हजर होते. माझ्या अंदाजानुसार बीडची जर ही अंगणवाडीची बालगोपाल आणि पालक मेळावा असेल, पिंपळगावचाच आपण धरू, तर मला खात्री आहे की दहा अकरा अंगणवाड्यांमध्ये किमान दोनशे तीनशे बालकांची नोंद असेल. आणि मला असं म्हणत वाटतं, आपला अनुभव असा सांगतो की ज्या गोष्टी चांगल्या मिळतात, जिथे चांगलं मिळतं ना तिथे माणूस आपोआप स्वतःहून जातो. किराणा माल घ्यायला जा, बाजारात भाजीपाला घ्यायला जा, ठरलेलं आहे, प्रत्येक माणसांची दुकानं ठरलेली आहे की जिथे मेथीची भाजी चांगली मिळते ना, तो बरोबर पिशवी घेतला की त्याच माळ्याकडे किंवा त्या विक्रेत्याकडे तो जातो. इथे तर अंगणवाडीमध्ये अगदी जन्माच्या आधीपासून मातांची काळजी घेतली जाते आणि नंतर पहिल्या जन्माच्या दिवसापासून तर तुमच्या अंगणवाडीत तीन वर्षापर्यंत सातत्याने त्यांच्या संगोपनासाठी आपण कार्य करत असतो. आणि असं असून देखील पालकांची उपस्थिती ही नगण्य आहे, नगण्य आहे माझ्या माहितीनुसार. तर त्याला काही कारण असतील, काय कारण असतील याचा शोध आपण घ्यायचा आहे, आयोजकांनी तो घ्यायचा आहे. कारण मला वाटतं ही अयोग्य वेळ असावी त्यांच्या दृष्टीने असं मला वाटतं.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय सदस्य आताच आपल्या ग्रामविकास विद्यालयाचे माजी प्राचार्य आदरणीय बी आर महाजन सर यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. तर आजचा जो मेळावा आहे, या मेळाव्याचं जे आयोजन आहे ते खूपच चांगल्या रीतीनं आयोजन केलेलं आहे असं मला वाटतं. तर आजचे जर तुम्ही स्टॉल पाहिले आणि त्या स्टॉलमधल्या जर वस्तू पाहिल्या, त्यांची जर मांडणी पाहिली तर खूपच चांगल्या पद्धतीनं, आकर्षक पद्धतीनं त्यांनी मांडणी केलेली. आता सरांनी सांगितलं की आपला थोडासा ग्रामीण भाग आहे, महिला ज्या पालक आहेत त्यांची उपस्थिती कमी आहे, पण त्यांचं जे काम आहे, शासनानं जे नेमून दिलेलं आहे ते काम त्यांना करावं लागणार आहे, उपस्थिती असो किंवा नसो. दुसरी गोष्ट, त्या ज्या सेविकाताई आहेत त्या सेविकाताई प्रत्येक घरोघरी जाऊन महिला पालकांना उपस्थित ठेवण्यासाठी प्रयत्न करीत असतात. पण विषय असा असतो की सरांनी सांगितलं की ग्रामीण भाग आहे आपला, ग्रामीण पालक आहे, त्यामुळे उपस्थिती कमी असू शकते. पण मेळावा मेळाव्याचं जे नियोजन आहे, मेळावा जो आहे तो एकदम सुंदर रीतीने संपन्न होत आहे आणि झालेला आहे, याबाबत दुमत नाही. दुसरी गोष्ट, बी आर महाजन सरांनी काही ठीक आहे, थोडंसं काही आपल्या कार्यक्रम आयोजित करताना काही अडचणी निर्माण होतात, त्या अडचणी त्यांनी सांगितलेल्या आहे, म्हणजे यापुढे या ज्या अडचणी या निर्माण होणार नाही. आता माझ्याकडे बेटी बचाव बेटी पढाओ हा विषय मॅडमांनी दिलेला आहे. तर हा सर्वात चांगला विषय आहे आणि या विषयावर बोलण्यासाठी मला त्यांनी सांगितलेलं आहे. तर आज जर आपण पाहिलं तर मुलींची जी संख्या आहे ती मुलींची संख्या हळूहळू कमी होते आहे आणि या हा जो आपला जो ग्रामीण भाग आहे किंवा इतर जो भाग आहे, सुशिक्षित भाग असेल, कुठलाही भाग असेल, तर पालकांमध्ये, त्याच्यानंतर ज्या महिला आहेत या महिलांमध्ये ज्या मुली आहेत या मुलींचं संगोपन असेल, जन्मदर असेल, जन्मदर तर खूपच कमी झालेला आहे आणि तो जन्मदर कसा वाढेल यासाठी अंगणवाडी सेविका ज्या ताई आहेत त्यांनी जर प्रयत्न केला तर निश्चित त्यांच्या प्रयत्नाला यश येऊ शकतं. आणि ही जी बेटी बचाव बेटी पढाओ हे जे धोरण आहे हे शासनाचं, हे चांगल्या पद्धतीनं मार्गी लागू शकतं. आता इथं ज्या महिला पालक आलेले आहेत त्या महिला पालकांना खरंच उशीर झालेला आहे. कारण काय होतं, आपला कार्यक्रमाची जी वेळ होती ती दहा वाजेची होती, आता जवळजवळ बारा सव्वा बारा होत आहे ते आणि बराच वेळ झालेला आहे. त्यामुळे मी आयोजकांच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी कसं आहे ते सांगावं.
काय चाललंय?
हा आपला बालकाचा विकास होण्याकरता मेंदूचे जाळे तयार करणे चालू आहे. तर बालकाचा हा दोन वर्षापर्यंत जो पंच्याहत्तर टक्के विकास होतो याच्यातील याला मेंदूची मेंदूचे जाळे असे म्हणतात. आणि बाळाला जे आपण स्पर्श ज्ञान, संवेदना, गंध गंध याप्रमाणे आपण मुलांना जे शिकवतो त्यानुसार हे मुलांचं जाळं तयार होतं. समाजामध्ये आजी आजोबा मुलांना बाहेर नेतात, समाजामध्ये वावरतात, मंदिरात जातात, टाळ वाजवतात, त्याच्यातून मुलांना आवाजाचे ज्ञान होते आणि बालकाचा आवाज कुठून येतो, काय येतो याविषयी मुलांना कळतं आणि त्याच्याने मुलांचा बुद्धीचा विकास होतो. हे होतं, ते केल्यानंतर ते होतं किंवा.
टप्पा बोगद्यात
फोटो घेतला, फोटो घेतला.
हात करा असं, इथे करायचं होतं असं, इथं उभं राहून असा हात करा.
चला त्या बाटल्यांचा खेळ, पाण्याचा बाटल्यांचा खेळ.